मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या विषयाअंतर्गत महावाचन चळवळीची शपथ माध्यमिक विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय एकलहरेचे सर्व विद्यार्थी आणि शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी घेत आहे. या महावाचन चळवळीत आमचं विद्यालय सक्रियपणे सहभागी होत आहे. पुढील प्रमाणे आपण शपथ घेऊया. मी अशी शपथ घेतो की माझी सर्व पाठ्यपुस्तके पुन्हा पुन्हा वाचन करीन. याचबरोबर मी ग्रंथालयातील जास्तीत जास्त पुस्तके वाचण्याचा प्रयत्न करेन. पुस्तके वाचनातून ज्ञानाचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न करेन.
आस्वाद घेण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद.
मी मी महावाचन चळवळीद्वारे शपथ घेतो की माझ्या सहवासात, संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस पुस्तके वाचण्याचे महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करीन. जय हिंद.